नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अस्सल खानदेशी गरम मसाला कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. हा गरम मसाला वापरून तुम्ही मसालेदार भाज्या, भरल्या भाज्या, सुक्या भाज्या, एक ना अनेक अशा वेगवेगळ्या भाज्या बनवू शकता. जे काही साहित्य मी इथे घेतलेलं आहे याचं ग्रॅम, चमचा असं सविस्तर प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यामुळे ही रेसिपी अगदी बिनधास्त तुम्ही ट्राय करू शकता. मसाल्याचे जे काही पदार्थ मी इथे घेतलेले आहेत त्यांची आधी नावं तुम्हाला सांगत आहे. सर्वात आधी लवंग घेतलेले आहे, मिरे, त्यानंतर कबाब चिनी, वेलदोडे, खसखस, चक्रफूल, त्यानंतर इथे मी रोजच्या वापरातलं जिरं आणि शहाजिरं असं दोघी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. याचं प्रमाण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तुम्हाला जवळून दाखवते. दोघं जिरं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर जावित्री घेतलेली आहे, रामपत्री घेतलेली आहे, सुंठचा एक लहान आकाराचा तुकडा घेतलेला आहे, दगडफूल घेतलेला आहे, त्यानंतर तिरफळ घेतलेला आहे. या तिरफळला हिंदीमध्ये नागकेसरी म्हणतात. त्यानंतर मोठी विलायची घेतलेली आहे, तमालपत्र घेतलेले आहे आणि दालचिनी घेतलेली आहे. या सर्व साहित्याचं प्रमाण अगदी डिटेलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे, नक्की चेक करा. आता घेतलेलं सर्व साहित्य आपल्याला अगदी मंद आचेवर कढईत भाजून घ्यायचं आहे. सर्वात आधी इथे मी लवंग घालते आहे, 4 ग्रॅम लवंग घेतलेले आहे. त्यानंतर मिरे घेतलेले आहे 9 ग्रॅम. त्यानंतर कबाब चिनी घेतलेली आहे 2 ग्रॅम. ही कबाब चिनी दिसायला मिऱ्यांसारखी दिसते, मात्र कबाब चिनीला अशी छोटीशी शेपूट असते, त्यावरून तुम्ही कबाब चिनी आणि मिऱ्यांमधला फरक ओळखू शकता. त्यानंतर इथे वेलची घेतलेली आहे 3 ग्रॅम, मोजून 10 वेलची आहे. त्यानंतर खसखस घेतलेली आहे 3 ग्रॅम. त्यानंतर चक्रफूल घेतलेले आहे 9 ग्रॅम. त्यानंतर मोठी विलायची घेतलेली आहे 2 ग्रॅम, 3 नग आहेत. त्यानंतर जिरे आणि शहाजिरे मिळून 20 ग्रॅम आहे, प्रत्येकी अडीच अडीच चमचे असे मिळून 5 चमचे आहे. जावित्री घेतलेली आहे 1 ग्रॅम, 1 नग आहे. रामपत्री घेतलेली आहे 2 ग्रॅम, 1 नग आहे. त्यानंतर सुंठ आहे फोडून घेतलेली आहे 5 ग्रॅम सुंठ आहे, साधारण 1.5 ते 2 इंचाचा तुकडा होता. दगडफूल घेतलेला आहे 1 ग्रॅम, तिरफळ घेतलेला आहे 9 ग्रॅम. त्यानंतर दालचिनी घेतलेली आहे 15 ग्रॅम, मोठ्या आकाराच्या 2 काड्या आहे, याचे मी तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर तमालपत्र घेतलेले आहे 15 ग्रॅम आणि मोजून म्हणाल तर 40 ते 45 पानं आहे, तुकडे करून घेतलेले आहे. तर इथे या सर्व साहित्याचं आता मी तुम्हाला वजनी आणि नग असं प्रमाण दिलेलं आहे, मात्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अगदी चमच्यासहित मी तुम्हाला हे प्रमाण सांगणार आहे. तमालपत्र असे तोडून घालायचे म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. भाजत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवा, कारण यामध्ये काही पदार्थ अगदीच बारीक आहे आणि काही मसाल्याचे पदार्थ थोडे जाड आहे. तर हातचा मसाला न सोडताना अगदी मंद आचेवर फक्त हे मसाले गरम होईपर्यंत आपल्याला भाजायचे, खूप जास्त काळे करपट होऊ द्यायचे नाही.
आता इथे हाताला असे थोडेसे गरम जाणवत आहे. मसाले छान भाजून झालेले आहे, यापेक्षा जास्त भाजायचे नाही. भाजल्यानंतर एका वेगळ्या परातात काढून घ्या, म्हणजे ते लवकर गार होतील. पूर्ण गार झाल्यावरच हा मसाला आपल्याला इथे दळून घ्यायचा आहे. तर इथे व्हिडिओमध्ये जो चमचा तुम्ही बघत आहात, पोहे खाण्याचा किंवा नाश्त्याचा हा जो चमचा आहे, या चमच्याने मोजून इथे साहित्य मी घेतलेलं आहे आणि या चमच्याने मोजून तुम्हाला या साहित्याचं प्रमाण मी इथे दिलेलं आहे. आता हे मसाले पूर्णपणे गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये अगदी बारीक असा हा मसाला आपल्याला दळून घ्यायचा आहे. मसाला भाजल्यावर पूर्ण गार होऊ द्यायचा आहे, मगच तो दळायचा आहे, कारण मसाले गरम असतील तर मिक्सरमध्ये फिरवत असताना भांडंसुद्धा गरम होतं आणि त्यामधला जो फ्लेवर आहे मसाल्यांचा तो कमी होतो. त्यामुळे मसाले पूर्ण गार होऊ द्या. आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा बारीक हा मसाला मी दळून घेतलेला आहे. जर तुम्हाला मसाला थोडा जाडसर वाटत असेल तर तुम्ही एखाद्या चाळणीने चाळून सुद्धा घेऊ शकता. मात्र मसाला आपण इथे थोडासा हलकाच भाजून घेतल्यामुळे तो अगदी छान बारीक होतो. अशा पद्धतीने हा खानदेशी पद्धतीने गरम मसाला बनवून तयार झालेला आहे. हा मसाला तुम्ही व्हेज, नॉन व्हेज आणि इतरही सुक्या भाज्यांसाठी वापरू शकता. या मसाल्याची चिकन, मटन किंवा शेवभाजी जबरदस्त लागते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू, बाय बाय.